हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया हेल्दी नाश्ता. हेल्दी नाश्त्यामध्ये बरेच पदार्थ असतात, त्याच्यापैकी एक मी आज बनवला होता. अगदी पौष्टिक प्रोटीनयुक्त असा नाश्ता मी बनवला होता. तो म्हणजे मोड आलेल्या मुगाचे डोसे. एकदम छानपैकी क्रिस्पी असे, सर्वांनाच आवडले. खूप असे मस्तपैकी हेल्दी डोसे बनवले होते. तांदळाचे डोसे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने डोसे तुम्ही करून पहा. खूप छानपैकी डोसे तयार होतात, एकदम हेल्दी डोसे आपले तयार होतात. त्याच्यासाठी काय करायचे, व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की कशा पद्धतीने मी हे मुगाचे डोसे बनवले होते. त्याच्यासाठी काय करायचे, 2 दिवस अगोदरच पाण्यात मूग घालून घ्यायचे व मुगाला मोड येण्यासाठी ठेवायचे. पहा किती छानपैकी मुगाला मोड आले आहेत. आपण जसे मटकी हुलगं मोड येण्यासाठी पाण्यात भिजायला घालतो व मोड येण्यासाठी ठेवतो, तशाच पद्धतीने मी चाळणीमध्ये मोड आणण्यासाठी ठेवले होते. त्याच्यासाठी हे सर्व सामग्री घेतली आहे. जिरी, हिरवी मिरची, लसूण, लसणाचा खूप सारा वापर केला आहे. काही उत्तप्प्यासारखेही करायचे होते म्हणून कांदा टोमॅटो कट करून घेतला. त्याच्यामुळे उत्तप्प्यासारखे आपले काही डोसे मी काही बनवले होते. मग काय करायचे, सर्वप्रथम मूग स्वच्छ धुवून घ्यायचे व मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे. काही हिरव्या मिरची व लसूण त्यातच ॲड करायचे. काही सेपरेट वाटण वाटत बसायचं नाही. आपल्या डोश्यांसाठी अगदी झटपट बनणारे हेल्दी असे डोसे तयार होतात. नंतर थोडेसे क्रश केल्यानंतरच पाणी घालायचे, म्हणजे ते एकदम स्मूथ बॅटर तयार होते. अशा पद्धतीने स्मूथ बॅटर झाले की एका पातेल्यामध्ये ते ॲड करायचे व दुसरे बॅच घेऊन सर्व एकामागे एक सर्व मूग आपल्याला बारीक करायचे व मुगामध्ये एक आपल्याला पदार्थ ॲड करायचा आहे, तो म्हणजे वाटीभर तांदूळ किंवा ग्लासभरही तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे अर्धा किलो मूग होते, त्याला मोड येऊन ते जास्त प्रमाणात झाले, त्याच्यासाठी मी जवळजवळ पावशेरच्या पुढे तांदूळ घेतला होता, तोही पाण्यात भिजत टाकला होता व तोही ह्याच्याबरोबर बारीक दळून घेतला. म्हणजे काय होते की छानपैकी आपले डोसे तयार होतात. हे पहा, हे तांदूळ मी अगोदरच पाण्यात भिजत घातले होते, म्हणजे ते चांगले बारीक वाटले जातील. अशा पद्धतीने तुम्हीही ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदम हेल्दी, पौष्टिक, मुलांना, आजारी माणसांना व सर्वांनाच खाण्यासाठी अगदी हेल्पफुल ही व्हिडिओ आहे. तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल कशा पद्धतीने मी मुगाचे डोसे बनवले आहे. हे सर्व मिश्रण एका पातेल्यात ॲड करून घ्यायचे व चवीनुसार मीठ घालून ते थोडेसे फेटून घ्यायचे. 5 मिनटं आपल्याला चमच्याने चांगले फेटून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व पीठ एकजीव होऊन ते फुलले जाते. पीठ फुलले की डोसेही छानपैकी उलटले जातात व कुरकुरीत व खुसखुशीत होतात. तुम्हाला ह्या जिरी, हावरी हे ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. मी वाटतानाच जिरी घेतली होती, त्याच्यामुळे परत जिरी घातली नाही. व आता मीठ घालून पीठ 10-15 मिनटं मी भिजत ठेवणार आहे. ह्याच्यात तुम्हाला हळद घालायची असली तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल, पण हळद घातल्यावर रंग खूप छान दिसतो म्हणून मी इथे हळद घातली होती. मी पहिल्यांदाच ही डोस्याची रेसिपी ट्राय केली होती. बाकीचे डोसे मी तांदळाचे बनवले आहेत, पण हेल्दी मुगाचे डोसे, मोड आलेले मुग का मुलं खात नाहीत किंवा सारखे का आपल्या शरीरामध्ये हे पदार्थ गेले पाहिजेत म्हणून आज बनवूया काहीतरी नवीन म्हणून मी मोड आलेले मुगाचे छानपैकी डोसे बनवले होते. ही रेसिपी तुम्ही पाहाल तर तुम्हालाही अगदी सोप्या पद्धतीने जाईल. मुगाचे डोसे कशा पद्धतीने बनवायचे हे सर्व बॅटर मी सर्व एकजीव करून 10-15 मिनटं भिजत घातले आहे. त्याच्यामुळे पीठ फुगले जाते व डोसे आपले छानपैकी तयार होतात. अशाच नवीन नवीन रेसिपी व व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओ चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. कसं वाटतात व्हिडिओ तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग पाहूया डोसे कशा पद्धतीने बनवायचे. तवा ठेवायचा गॅसवरती व त्याच्यावरती तापल्यानंतर थोडे पाणी शिंपडायचे, म्हणजे आपले डोसे छानपैकी उलटले जाते. व तवा कोरडा होता व मुलांचीही पहा किती घाई होती, आम्हाला डोसे कधी खायला भेटतील, कारण की माझ्या दोन्ही मुलांना खूप छानपैकी डोसे आवडले होते. एकदम कुरकुरीत गरम गरम तुपाबरोबर भाजून दिली होती, त्याच्यामुळं चव आणखीनच दुप्पट झाली. तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांसाठी घरच्यांसाठी असे डोसे बनवून पहा, खूप छानपैकी डोसे तयार होतात. मग काय तर तव्यात थोडासा पाणी टाकून शिंपडून साफ करून घेतला व त्याच्यावरती अशा पद्धतीने डोसा पसरवला. खूप छानपैकी आपला पातळ तर पातळ व जाड पाहिजे तर जाड अशा पद्धतीने डोसा तयार झाला. खूप छानपैकी आपले डोसे तयार झालते. तुम्ही नक्की अशा प्रकारे ही रेसिपी ट्राय करून खा. मुलांना खाण्यासाठी मी जास्त करून तसे तूप खात नाहीत म्हणून मी डोस्यांना तूप लावून भाजीते, म्हणजे त्यांच्या पोटात तूपही जाते, म्हणजे हेल्दी असे पौष्टिक अन्न त्यांना खाण्यात गेले की प्रतिकारशक्तीही मुलांची वाढू शकते. म्हणून तुम्ही नक्की अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याच प्रकारे तुम्ही फॉलो करून डोसे बनवा. पहा किती उलटल्यानंतर छानपैकी आपला डोसा उलटला गेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व डोसे बनवून घेतले. खूप छान व सकस असा नाश्ता तुम्हाला खायचा असेल, मुलांना द्यायचा असेल, घरच्यांना द्यायचा असेल तर तो मी नक्कीच ह्या पद्धतीने डोसे बनवून पहा. एकदम छान व सकस असा आपले मुगाचे डोसे झाले आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदम हेल्दी असे डोसे तयार होतात. किती कलरही छान आला आहे. मुलीने केचपबरोबर खाल्ले, मुलाने दह्याबरोबर खाल्ले. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी केली त्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता.
मेन म्हणजे काय, आपल्याला पौष्टिक अन्न आपल्या शरीरात गेले पाहिजे व ते कशा ना कशा प्रकारे गेले तर ते अधिकच उत्तम. म्हणून मी अशा पद्धतीने डोसे मस्तपैकी बनवले. तर तुम्ही असे डोसे बनवून तुम्ही खा व मुलांनाही द्या, कारण की मस्त खावं असं. मी सर्व व्हिडिओ सकस आहाराचेच टाकले आहे. तुम्ही नक्कीच पाहताल की माझ्या चॅनलला की सर्व पदार्थ मी सकस व पौष्टिक मुलांना कसे खाता येतील, घरच्यांनाही कसे खाता येतील त्याचे व्हिडिओ मी टाकले आहे. तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकले आहेत तेही तुम्हाला समजेल. एकदम छानपैकी आपले डोसे तयार झाले. ते तुम्हाला हातानेही तोडून दाखवते की किती छानपैकी पातळ असे स्मूथ डोसे तयार झाले. कधीतरी चटपटीत मस्तपैकी खाऊ वाटले तर घरच्या घरी नक्कीच असे डोसे करून पहा. एकदम सकस व पौष्टिक आहारामध्ये समजले जाणारे मूग हे तुमच्या शरीरासाठी फायदेमंदच असतात. मुले तसे मुगाची भाजी खात नाहीत किंवा मोड आलेले कडधान्य कमीच खातात, म्हणून त्यांच्यासाठी तर आवश्यक अशा पद्धतीने डोसे बनवून द्या. काहीच नाही करायचे जास्त, जसे व्हिडिओमध्ये दाखवले त्याच पद्धतीने तुम्ही बनवून डोसे मस्तपैकी एन्जॉय करू शकता व घरच्यांनाही खाऊ घालू शकता. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.